आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार पुरता एक मत त्याच्या गालावर द्या मोर्चा काढतो दणदणीत मोर्चा झाला पाहिजे दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली होती शिवाजी पार्क सारखी ती परिस्थिती नाही आहे तिकडची त्याच्यामुळे तिकडे बसेस बिसेस किती तिकडे जाऊ शकतात वगैरे मला माहिती नाही आहे पण माझी तुम्हाला माझ्या खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी आज हे आमचे चॅनलचे सगळे बांधव भगिनी आले त्यांच्या मार्फत मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना माहीत सांगतोय की या मोर्चात सामील व्हा महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा राग आहे हा या मोर्चाबद्दल तुम्ही दाखवा तो व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला तिकडे यावं लागेल सर्वांना यावं लागेल आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार एक मत त्याच्या गालावर द्या आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल त्यालाही घेऊन या पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे तो मतदार